सर्व कांदा उत्पादक शेतकरी बांधवांचे आपल्या चॅनलमध्ये अतिशय मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजार भाव. तत्पूर्वी आपण जर आपल्या चॅनलवर नवीन असाल आणि कांद्यासंदर्भातील महत्त्वाच्या घडामोडी त्याचबरोबर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव जाणून घेण्यासाठी कृपया आपलं चॅनल सबस्क्राईब करा. आणि शेतकरी मित्रांनो, खूप शेतकरी बांधव आपलं चॅनल पाहतात, परंतु खूपच कमी शेतकरी बांधवांनी आपलं चॅनल सबस्क्राईब केलेलं आहे. मित्रांनो, आपलं चॅनल सबस्क्राईब करण्यासाठी आपल्याला एकही रुपया लागत नाही. त्यामुळे आपण जर एक कांदा उत्पादक शेतकरी असाल आणि आपल्याला घरबसल्या आपल्याच मोबाईलवर कांद्याचे दैनंदिन बाजारभाव त्याचबरोबर कांद्याच्या राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय घडामोडी जाणून घ्यायच्या असतील तर मित्रांनो, आपलं चॅनल आज सबस्क्राईब करून ठेवा. चला तर जाणून घेऊ महाराष्ट्रातील प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समित्यांचे आपल्या हाती आलेले कांदा बाजारभाव. तर पहिली बाजार समिती आहे जुन्नर आळे फाटा. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती पाच हजार तीनशे सत्याहत्तर क्विंटल. जुन्नर आळे फाटा या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार आठशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार पाचशे दहा रुपये. यानंतर राहता या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती चार हजार चारशे पंच्याहत्तर क्विंटल. राहता या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार पाचशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे राहुरी. राहुरी या बाजार समितीमध्ये कांद्याची आवक होती अठरा हजार सातशे वीस क्विंटल. राहुरी या बाजार समितीमध्ये कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे एक हजार सातशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे सोलापूर. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांदा आवक होती अकरा हजार दोनशे अठ्ठावीस क्विंटल. सोलापूर या बाजार समितीमध्ये लाल कांद्याला किमान दर मिळाला आहे दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार सहाशे रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार सहाशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर नागपूर या बाजार समितीमध्ये पांढरा कांदा आवक होती एक हजार क्विंटल. नागपूर या बाजार समितीमध्ये पांढऱ्या कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार सातशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार पंच्याहत्तर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव विंचूर. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती दहा हजार दोनशे क्विंटल. लासलगाव विंचूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती तीन हजार एकशे एकोणचाळीस क्विंटल. संगमनेर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे पाचशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार छप्पन रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार सहाशे अकरा रुपये प्रत्येक क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे चांदवड. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार दोनशे क्विंटल. चांदवड या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार एक रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार चारशे अठरा रुपये प्रति क्विंटल.
यानंतर पुढची बाजार समिती आहे लासलगाव निफाड. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार नऊशे पंच्याहत्तर क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार दोनशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार पंचवीस रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार तीनशे शहात्तर रुपये प्रति क्विंटल. यानंतर पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती अठरा हजार क्विंटल. पिंपळगाव बसवंत या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे आठशे रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार तीनशे बावन्न रुपये प्रति क्विंटल. यानंतर लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती आठ हजार सातशे पन्नास क्विंटल. लासलगाव या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार तीनशे एकावन्न रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार सत्तर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे चाळीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर पुढची बाजार समिती आहे दिंडोरी वणी. दिंडोरी वणी या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती चार हजार चारशे बासष्ट क्विंटल. या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे दोन हजार आठशे एकतीस रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे तीन हजार एकशे एक रुपये आणि सर्वाधिक बाजारभाव मिळाला आहे तीन हजार तीनशे पन्नास रुपये प्रति क्विंटल. यानंतर देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती सहा हजार एकशे पंच्याहत्तर क्विंटल. देवळा या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार रुपये, सर्वसाधारण दर मिळाला दोन हजार नऊशे पंच्याहत्तर रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे वीस रुपये प्रति क्विंटल. यानंतर शेवटची बाजार समिती आहे नामपूर. नामपूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांदा आवक होती पाच हजार शंभर क्विंटल. नामपूर या बाजार समितीमध्ये उन्हाळी कांद्याला किमान दर मिळाला आहे एक हजार शंभर रुपये, सर्वसाधारण दर मिळाला आहे दोन हजार नऊशे पन्नास रुपये आणि कमाल दर मिळाला आहे तीन हजार दोनशे दहा रुपये प्रति क्विंटल.